अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार Dinesh Bub यांनी काल कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान बोलत असताना सुप्रीम कोर्टाने खासदार राणांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर सुप्रीम कोर्टावर टीका केलेली आहे. जिथे सुप्रीम कोर्ट सुद्धा हतबल बनू शकते तिथे पटवाऱ्याकडूनही कोणी अपेक्षा ठेवणे अशा भाषेत Dinesh Bub यांनी सुप्रीम कोर्टावर सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत.
ही जी सांगड घालून दिली त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांना लोकलाज आहे, ज्यांना थोडीफार इज्जत आहे, किंबहुना ज्यांना सदसद बुद्धी आहे, असे राजकीय क्षेत्रातील सर्व पक्षाच्या मान्यवरांनी जवळपास एक महिना चिंतन मंथन करून ही उमेदवारी निश्चित केलेली आहे. आणि या विश्वासासह सर्व मंडळी या निवडणुकीमध्ये प्रहार पक्षाला एकटं सोडणार नाही, तर सर्व पक्ष मिळून ही निवडणूक लढवतील आणि टप्प्याटप्प्याने तुम्हाला ते चित्र हळूहळू डोळ्यासमोर येईल. आज शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्याच्या माध्यमातून आपला निश्चितपणे आत्मविश्वास या निवडणुकीला सामोरं जाताना वाढेल. सगळ्यात महत्त्वाचा विषय बंधूंनो, जेव्हा अपप्रवृत्ती दुष्प्रवृत्ती वाढते तेव्हा चांगल्या प्रवृत्तीला एकवटावा लागतो आणि आजचा जो सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलेला आहे हे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन आहे. या व्यवस्थेपुढे जिथे सुप्रीम कोर्ट हतबल होऊन जातो तिथे तुम्हाला पटवाऱ्याकडून सुद्धा न्यायाची अपेक्षा आहे का, इतकं आत्मचिंतन आपल्या सगळ्यांना करणं गरजेचं आहे.
मेन पॉईंट आहे,
एखादी प्रवृत्ती इतकी शक्तिशाली जर झाली की जे सुप्रीम कोर्टासारखं न्यायदेवतेचं मंदिर आपल्या मर्जीने चालू शकते, अशा प्रवृत्तीला वेळीच रोखणं गरजेचं आहे. आणि ती गरज ओळखूनच अमरावती जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, विधी, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी हे जन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे जन आंदोलन आपण सर्वजण तडीस नेऊन विजयश्री आपल्या पदरात पाडून घेऊ एवढा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त, ते सुद्धा तुमच्या भरोशावर हा आत्मविश्वास व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.